हणजूणमधील एका रिसॉर्टमध्ये बावीस वर्षांच्या वेटरनं त्रेसष्ट वर्षांच्या मालकिणीवर बलात्कार केल्याचं न्यायालयात सिद्ध झालंय. मूळ मिझोरमच्या या वेटरनं खरंच मालकिणीवर बलात्कार केला होता की नाही यावर पाच वर्ष पणजीच्या जलदगती न्यायालयात युक्तिवाद झाले. शेवटी बेडशीट आणि उशीवरील केस तसंच रक्ताचा नमुना आरोपीशी जुळल्यामुळं त्यानंच बलात्कार केल्याचं जलदगती न्यायालयाच्या निदर्शनास आलं. त्यानुसार न्यायालयानं आरोपीला दहा वर्ष सश्रम कारावास आणि एक लाख सव्वीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. याच निवाड्याचा हा सविस्तर वृत्तांत. लालरिनुंगा नावाचा बावीस वर्षांचा तरुण ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये मिझोरामच्या एझॉल शहरातून गोव्यात वेटर म्हणून काम करण्यासाठी आला होता. हणजूणच्या एका रिसॉर्टमध्ये त्यानं दोनच महिने काम केलं होतं. मात्र त्याच रिसॉर्टच्या त्रेसष्ट वर्षांच्या वृद्ध मालकिणीवर त्याची वाईट नजर गेली आणि अठरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी उत्तर रात्री दोन वाजता तिच्यावर त्यानं बलात्कार केला. पीडित वृद्ध मालकीन पतीसोबत सोळा डिसेंबर रोजी रिसॉर्टमध्ये मुक्कामासाठी आली होती. अठरा डिसेंबरच्या रात्री ती रिसॉर्टच्या खोलीत एकटीच झोपल्याचं बघून आरोपीनं संधी साधली. खोलीत घुसून त्यानं मालकिणीला कोंडून तिला ठार मारण्याची धमकी दिली. नंतर तिच्यावर बलात्कार केला. ओरडू नये म्हणून तिच्या तोंडावर उशी ठेवली होती. त्यानंतर कोणाला सांगितल्यास गंभीर परिणामाची धमकी देऊन त्यानं रिसॉर्टमधून पळ काढला होता. या प्रकारानं घाबरलेल्या मालकिणीनं पतीला जाऊन माहिती दिली. तिच्या पतीनं लगेच पोलिसांना पाचारण केलं. पतीच्या तक्रारीची गंभीर दखल घेऊन वेटरला त्याच दिवशी अटक करण्यात आली होती. तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे पाच वर्ष सात महिने आणि अकरा दिवस तो police कोठडीत आहे. याच प्रकरणात हणजूण पोलिसांनी चौदा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल केलं होतं. न्यायालयानं प्रथमदर्शी पुराव्याची दखल घेऊन तीस मे दोन हजार बावीस रोजी आरोप निश्चित करून खटला सुरू केला होता. न्यायालयात सरकारी अभियोक्ता ॲना मेंडोका यांनी युक्तिवाद केला. बेडशीटवरील आणि उशीवरील केस तसंच रक्ताचे नमुने आरोपीचेच असल्याचं वैद्यकीय चाचणीत स्पष्ट झाल्याचं मेंडोका यांनी न्यायालयाला सांगितलं. हाच युक्तिवाद न्यायाधीश दुर्गा मडकईकर यांनी ग्राह्य धरून आरोपीला दोषी ठरवलं. या प्रकरणी त्याला दहा वर्षांचा सश्रम कारावास ठोठावण्यात आलाय. पण पाच वर्ष सात महिने आणि अकरा दिवस तो आधीच तुरुंगात राहिलाय. या काळात त्याचं तुरुंगातील वर्तन चांगलं असल्याचं आढळून आलंय. त्यामुळं दहा वर्षातून तितकी वर्ष कमी करण्यात येत असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्याचबरोबर त्याला एक लाख सव्वीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. एकंदरीत पैसा कमवण्यासाठी गोव्यात आलेल्या या तरुणानं स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.